नक्कीच अनपेक्षित निकाल आहे. ज्या पद्धतीनं अजितदादांनी पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मेहनत घेतली होती, इतक्या ताकदीनं त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वारं होतं, हे असताना अशा प्रकारचे अनपेक्षित निकाल पुणे आणि ओव्हरऑल महाराष्ट्रात येणं हे फार धक्कादायक आहे. मला असं वाटतं की लोकांच्या मनामध्ये आणखी संभ्रम निवडणुकीच्या बद्दल वाढू नये, तर आगामी जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका येतील त्या बॅलेट पेपरवर घेतल्या गेल्या पाहिजे. कारण आम्ही ज्या प्रभागामध्ये काल गोंधळ पाहिला की अनेक ठिकाणी 2-2, 3-3 तास इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बंद पडणे, अनेक ठिकाणी लाईनची अडचण असणे, रिकाउंटिंगसाठी अर्ज केल्यानंतर सुद्धा अधिकाऱ्यांनी प्रतिसाद न देणे, जिथं शंका आहे तिथं, म्हणजे जे काही नियमावली निवडणूक आयोगानं घालून दिलेली आहे तर कुठलाही फॉलो इथल्या अधिकाऱ्यांनी केलेला नसणे, त्यामुळे आमच्या मनात निवडणुकीच्या निकालाबद्दल माझ्या मनात तरी शंका आहे. पुढे ह्या शंका अजून बळावू नये म्हणून पुढच्या निवडणुका ह्या बॅलेटवर झाल्या पाहिजे असं मला वाटतं. नक्कीच अनपेक्षित निकाल आहे. ज्या पद्धतीनं अजितदादांनी पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मेहनत घेतली होती, इतक्या ताकदीनं त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वारं होतं, हे असताना अशा प्रकारचे अनपेक्षित निकाल पुणे आणि ओव्हरऑल महाराष्ट्रात येणं हे फार धक्कादायक आहे. मला असं वाटतं की लोकांच्या मनामध्ये आणखी संभ्रम निवडणुकीच्या बद्दल वाढू नये, तर आगामी जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका येतील त्या बॅलेट पेपरवर घेतल्या गेल्या पाहिजे. कारण आम्ही ज्या प्रभागामध्ये काल गोंधळ पाहिला की अनेक ठिकाणी 2-2, 3-3 तास इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बंद पडणे, अनेक ठिकाणी लाईनची अडचण असणे, रिकाउंटिंगसाठी अर्ज केल्यानंतर सुद्धा अधिकाऱ्यांनी प्रतिसाद न देणे, जिथं शंका आहे तिथं, म्हणजे जे काही नियमावली निवडणूक आयोगानं घालून दिलेली आहे तर कुठलाही फॉलो इथल्या अधिकाऱ्यांनी केलेला नसणे, त्यामुळे आमच्या मनात निवडणुकीच्या निकालाबद्दल माझ्या मनात तरी शंका आहे. पुढे ह्या शंका अजून बळावू नये म्हणून पुढच्या निवडणुका ह्या बॅलेटवर झाल्या पाहिजे असं मला वाटतं.